विराज अर्जुनकडे पाहतो. नजर थेट. आता त्यात भीती नाही. विराज शांत पण स्पष्ट, आणि तू माझ्यासोबत येशील का, की अजूनही पळत राहशील? क्षणभर अर्जुन काहीच बोलत नाही. त्याच्या डोळ्यासमोर फ्लॅशेस, लॅब्स, आग, लोकांचे ओरडणं, त्याचा स्वतःचा आवाज. हे थांबवा. अर्जुन हळूच श्वास घेतो. अर्जुन, मी पळत नव्हतो. विराज, मी वाट शोधत होतो. एक पाऊल पुढे आणि आज पहिल्यांदा ती वाट कुठे जाते ते दिसतंय. रुद्र मागेच उभा. पहिल्यांदाच तो छोटा वाटतो. साम्राज्यापेक्षा नाही, तर आपल्या भावापुढे. रुद्र, तुम्ही दोघं मिळून काय करणार? हसण्याचा प्रयत्न, पण अपयशी ठरतो. संपूर्ण सिस्टम मोडून टाकणार. विराज मागे वळतो. खिडकीतून येणाऱ्या प्रकाशात त्याचा चेहरा अर्धा उजळतो. विराज, नाही. थोडा थांबतो. सिस्टम मोडली तरी दुसरी तशीच उभी राहते. मी ती बदलणार आहे. हळू, पण वेदनादायक. पण कायमची. तो टेबलवरचा रिमोट पुन्हा उचलतो. स्क्रीनवर नवा इंटरफेस उघडतो. Initiative open. Leader status live. Arjun दचकतो. अर्जुन, तू सगळं उघड करतोयस? प्रोजेक्ट्स, प्रयोग, डेटा फाईल्स. विराज, सगळं. थेट रुद्रकडे पाहत. आजपासून कोणतंही गुपित वारसा म्हणून मिळणार नाही. रुद्रचे हात थरथरतात. रुद्र हळू, तुटक, मग सिंघानिया नाव? विराज, नाव नाही. थोडं स्मित, पण जबाबदारीने. स्क्रीनवर जगभर नोटिफिकेशन सुरू होतात. कुठेही अलार्म नाही, पण लाटा उठायला सुरुवात झाली होती. अर्जुन विराजच्या बाजूला उभा राहतो. पहिल्यांदाच एकाच दिशेने पाहत. अर्जुन, एक गोष्ट सांगतो. तू हे केलंस तर तुला शत्रू मिळतील, मित्र नाही. विराज, मला मित्र नकोत. खाली पाहतो. मग पुन्हा वर. मला साक्षीदार हवेत. तो दाराकडे चालायला लागतो. थोडा थांबतो. विराज रुद्रकडे न पाहता, तू मला निर्माण केलंस, पण आज मी स्वतःला निवडलंय. तो दार उघडतो. बाहेर नवीन सकाळ. पावसाचे थेंब अजूनही पडतायत, पण प्रकाश फाटतंय. आकाश फाटतंय. अर्जुन एक नजर रुद्रकडे टाकतो. दया नाही, राग नाही, फक्त अंतिमता. अर्जुन, खेळ संपला नाही, फक्त नियम बदलले. तो विराजच्या मागे जातो. दार बंद होतं. हॉलमध्ये रुद्र एकटाच. भिंतीवरचे पूर्वजांचे पोर्ट्रेट्स आता डोळे खाली नाहीत, ते सरळ पाहतायत. जाड लोखंडी दरवाजे उघडतात. आत थंड निळसर प्रकाश. भिंतीवर सर्व्हर्सची रांग. सततचा हम्म आवाज. जणू एखादा जिवंत प्राणी श्वास घेतोय.
विराज आत शिरतो. त्याच्या मागे अर्जुन. अर्जुन आजूबाजूला पाहत, इथेच सगळं सुरू झालं ना? पहिले प्रयोग? विराज मान हलवतो. विराज, नाही, इथेच ते संपणार आहेत. तो मध्यभागी असलेल्या कन्सोलकडे जातो. स्क्रीनवर फ्लॅश होतं. Subject status achieved, active, lost. अर्जुनचे डोळे एका नावावर थांबतात. Subject 07 status lost. Arjun हळू, लॉस्ट म्हणजे काय? विराज काही क्षण शांत. मग विराज, ज्याचं शरीर अपयशी ठरलं, पण मेंदू पूर्णपणे मिटवता आला नाही. अर्जुन दचकतो. अर्जुन, तू म्हणतोयस ते अजून? तेवढ्यात संपूर्ण वॉल्टमध्ये लाईट्स फिकट होतात. अलार्म नाही, फक्त एक नवा आवाज. Voice PA system. Authority accepted. Override. Viraj कन्सोलकडे वळतो. विराज, हे मी दिलेलं कमांड नाही. स्क्रीनवर एक नवा युजर आयडी उघडतो. Access by S07. क्षणभर शांतता पसरते. मग भिंतीच्या एका भागात क्रॅक हळूच सरकणारा एक जुना मेटल पॅनल. आतून एक आकृती बाहेर येते. उंच, कृश, डोळे अर्धवट, पण ओळखीचे. अर्जुनचा श्वास अडखळतो. अर्जुन, हे शक्य नाही. आकृती बोलते. आवाज खरबरीत पण ओळखीचा. S07, माझ्यासाठी तरी खूप उशीर झाला. विराज पुढे येतो. पहिल्यांदाच त्याच्या चेहऱ्यावर धक्का. विराज, तू जिवंत आहेस? S07 थोडंसं हसतो. S07, जिवंत नाही, पण पूर्णपणे मेलेलोही नाही. तो दोघांकडे पाहतो. S07, तुम्ही सिस्टम उघडलीत आता. सिस्टम तुम्हाला पाहणार आहे. सर्व्हर्सचा आवाज वाढतो. स्क्रीनवर नकाशे, चेहऱ्यांचे डेटा, जगभरात जागृत होत असलेले सिग्नल्स. विराज कुजबुजतो, हेच रुद्रला भीती वाटायची. अर्जुन विराजकडे पाहतो. अर्जुन, आता काय? विराज एक पाऊल पुढे टाकतो. डोळ्यात भीती नाही, निर्णय आहे. विराज, आता आपण देव नाही खेळायचं. आता आपण त्यांना ऐकायचं. S07 हसतो. पहिल्यांदाच थोडी माणुसकी. S07, मग तयार राहा, कारण सगळे शांत राहिलेत असं नाही. कसा वाटला आजचा भाग कमेंट करून नक्की सांगा आणि पुढच्या भागासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.